38 एका बाजूला, 33 एका बाजूला. आता ह्या दोन कुस्त्या 33 किलो वजन गटाच्या आहेत, नंतर 38 किलो, एक एक गट म्हणजे क्लिअर होईल. चला, तुषार शेलार मसे बुद्रुक लाल काशुम, विराज नांद्रे मांडवगण निळा काशुम तयार 38 किलो. सुदर्शन खाडे मशे बुद्रुक लाल काशुम, सोहम गव्हाणे नाहवरा निळा काशुम, सोनल जाधव इनामगाव लाल काशुम, राहुल थोरात वडगाव रासाई निळा काशुम. सगळे तयार राहा. 33 ही पोरं थांबवा इकडं, या बाजूला तुषार गोळे सर तुम्ही 33, वरी सर 38 किलो.
तुम्ही थांबा रे. 38.
चला 38 किलो आता बरोबर 33 एका बाजूला आणि 38 एका बाजूला. साई सोदक, साई सोदक टाकळे हाजी 38 किलो. साई आहे का? हातवर करा साई. लाल काशुम, लाल पट्टी बांधा. आविष्कार फराटे, आविष्कार फराटे मांडवगण. आविष्कार हातवर करा. आविष्कार या आतमध्ये या. साई साधक, साई साधक आतमध्ये या. हा आविष्कार फराटे हातवर करा. आविष्कार शबास. आता 38 किलो या बाजूला, 33 किलो या बाजूला. 110 कुस्त्या घ्यायच्यात आपल्याला आज. 129 घेणार, काय काळजी करू नका. आटोक्यात आणणार आज आपण. 2 राऊंड फक्त, मध्ये कुणी आता डिस्टर्ब करू नका. बाकी स्वागत वगैरे सगळं आदरणीय रामभाऊ सासवडे, संस्थापक शिरूर तालुका कुस्तीगीर संघ आणि पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष. चला, आणि कोचिंग करताना एक जणच या, दोन दोन कुस्त्या आहेत, त्यामुळं आरडाओरडा जास्त नको. सर्वांनी सहकार्य करा. ही आपली स्पर्धा आहे, आपल्या तालुक्याची, त्यामुळं सर्वांचा हातभार, सर्वांचं सहकार्य अत्यंत महत्वाचं आहे. पहा, दोन छोटे पैलवान याच वयात शास्त्रशुद्ध आणि तंत्रशुद्ध शिक्षण, त्यामुळं 38 किलो सगळे पुकारल्या, सगळेच तयार राहा. दुसरी फेरी लगेच होणार आहे, त्यामुळं जिंकलेले पैलवानही परत तयार राहायचंय. 33, 38, 45 सलग 2 फेऱ्या होणार आहे. कन्फर्म आहे. 33 किलो. विराज राऊत, विराज राऊत मांडवगण, शंभू राऊत मांडवगणच. दोन नाही नाही, इकडे कम्प्युटरला सांगा.
ते विराज राऊत सांगतोय ना मी, विराज राऊत 33 किलो. हा बरोबर, विराज राऊत चला, विराज राऊत आज चला पहिली कुस्ती. आणि शंभू राऊत त्यांची दुसरी आहे. ते इकडचे येऊन इकडे बसले त्यामुळे प्रॉब्लेम. चला या विराज राऊत, हातवरती करा विराज, शब्बास. शंभू राऊत, हा पहा, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, ही अमृताची फळे अमृताची वेली त्याची पुढे चालू राही बीजाची या. हे मर्दुमकीचं बीज आहे, मर्दुमकीचं, म्हणून हीच तयार करायच्यात आपल्याला. वा, धाडस निर्माण सुरू करा आता.
काळू कुस्ती चालू करा.
मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, बरोबर नसं म्हटलं जातं, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. आणि इकडे पाठवा संपलेल्या कुस्तीमध्ये साई मोदक का, साई मोदक ना, हातवर करा साई, शाबास, विजय झाला. परत तयार करा साई मोदक, सोदक, साई सोदक. हा टाकळे आजी नंतर तयार लाल कशी होते. चला पुढचे तुषार शेलार, मशे बुद्रुक, तुषार शेलार 38 किलो, तुषार शेलार मशे बुद्रुक लाल काशूम पहिला पुकार. विराज नांद्रे मांडवगण निळा काशूम पहिला पुकार. 3 पुकार दिलं बाद होणार, 3 पुकारात जर नाही आलं तर. तुषार शेलार मसे पहिला पुकार. पळत या की तुषार, पळत यायचं, या पळत. तुषार, तुषार शेलार आतमध्ये, आतमध्ये यायचं. हा लाल पट्टी, लाल पट्टी बांधाय सांगा. विराज नांद्रे मांडवगण, विराज नांद्रे येतोय का? थांबा पुढची घेऊ, ती थांबवा जरा, थांबा पुढची. सुदर्शन खाडे, सुदर्शन खाडे, ते थांबवा जरा. हा सुदर्शन खाडे थांबवा जरा, वय सर तिथं थांबवा जरा. सुदर्शन खाडे मशी बुद्रुक, सुदर्शन, सुदर्शन खाडे आतमध्ये या. हा सोहम गव्हाणे नाहरा, सोहम गव्हाणे नाहरा, चला चला पटकन. ऐका, 33 38 लगेच 45, सगळ्यांनाच काढायचं, आपलं नाव नाही पुकारलं तरी तयार राहा एकदम, कारण दोन दोन फेऱ्या आहेत, त्यामुळं दुसऱ्या राऊंडला तरी आपली कुस्ती निश्चित येणार. आणि कलाजंग पहा छोट्या मल्लाचा कलाजंग पलीकडे 38 किलो मध्ये.
रेस्ट आहे का गोळे सर? हा, आणि इकडे पाठवा. सोहम विराज नादरे, विराज आला का? संपलेल्या कुस्तीमध्ये सुदर्शन खाडे का? सुदर्शन हातवर करा की सुदर्शन. हा जा, विजयी झाला. सोनल जाधव इनामगाव, सोनल जाधव, सोनल जाधव हातवर करा, लाल पट्टी बांधा पायात. राहुल थोरात वडगाव रासाई, राहुल थोरात वडगाव रासाई पहिला पुकार. राहुल थोरात वडगाव रासाई दुसरा पुकार आहे का? पाठवा पाठवा.
हॅलो हॅलो, जे लाल पट्टे, ए बाळा, ज्यांनी लाल पट्टे निळी पट्टी दिलेली ती आणून द्या इकडे आतमध्ये.
सोनल जाधव हातवर करा जरा. सोनल जाधव आतमध्ये हातवर करा. हा शबास. राहुल थोरात. वेळेला महत्व आहे. 4चं सगळ्यांना टायमिंग दिलं होतं आपण आणि मी सांगितलं होतं कोणत्याही गटानं प्रारंभ होईल. आणि संपलेल्या कुस्ती तिकडे लाल काशुम विराज राऊत मांडवगण विजयी, दोघही मांडवगणचे. समर्थ बोराडे जाऊ नका, कपडे का.